नमस्कार मंडळी, मी doctor Ajay Pawar, Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन यूट्यूब प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या महाराष्ट्र ढवळून निघालाय तो फक्त आता एकाच मुद्द्याभोवती आणि तो म्हणजे मराठा आरक्षण. गेल्या वर्षी मुंबई येथील मोर्चामध्ये वाशीमध्ये जरांगे पाटलांना जो शब्द दिला गेला होता तो सरकारकडून पूर्ण झाला नाही आणि त्याची परिणिती म्हणजे आजचा हा निघालेला मराठ्यांचा महामोर्चा. आतापर्यंत अनेक संधी जरांगे पाटलांनी सरकारला दिल्या, सरकार त्याबद्दल वेळ काढूपणा काढत होतं आणि आता मात्र आपल्याला याबद्दल ठोस पाऊल उचलल्याशिवाय पर्याय नाही याची जाणीव जरांगे पाटलांना झाली. सरकारने आपल्याला फसवलं ही प्रत्येक मराठ्याला जाणीव झाली आणि त्यामुळे अखंड मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहून जरांगे पाटलांनी आवाहन केल्याप्रमाणे 29 ऑगस्टला मुंबईकडे सर्वांनी कूच केली. आणि आजचं जर आपण चित्र जर बघितलं तर आज मुंबई जाम झाली असं म्हणायला हरकत नाही, कारण तरीही केवळ आणि केवळ 2 ते 3% मराठी ही मुंबईत आज घुसलेले आहेत. तर विचार करा मित्रांनो, जर संपूर्ण मराठा महिला पोराबाळासहित जर मुंबईत जर घुसल्या तर मुंबईची परिस्थिती काय राहील आणि ही परिस्थिती नेमकं सरकार कसं हाताळतंय याकडे देखील सर्व महाराष्ट्राचं नव्हे तर सगळ्या देशाचं लक्ष लागू नये. मित्रांनो, यात जरांगे पाटलांची कुठली चूक आहे असं म्हणायला अजिबात जागा नाही. आणि एकीकडे आंदोलनं मोडीत निघत असताना या माणसाने आपला जो करिश्मा कायम ठेवलाय आणि अखंड मराठा समाजाची जी साथ जरांगे पाटलांना लाभत आहे त्याचं शब्दात आपण वर्णन करू शकत नाही, कारण एका फाटक्या माणसामागं एवढा समाज जर एकत्रित जर येत जर असेल तर त्यासाठी त्याचं चारित्र्य आणि प्रामाणिकपणा हा देखील तितकाच कारणीभूत असतो. तर मित्रांनो, 29 ऑगस्ट पासून जरांगे पाटलांनी आपला एल्गार पुकारलाय सरकारच्या विरोधात आणि त्यांनी आमरण उपोषण आझाद मैदानावर सुरू केलेलं आहे. परंतु सुरुवातीला अगदी हे आंदोलन सुरू होण्याच्या 8 दिवसापूर्वीपासून सरकारने फारशी याबद्दल या ज्या मोर्चाला आहे ते गांभीर्यानं घेतलं नव्हतं आणि परंतु लोकसभा इलेक्शन असेल, विधानसभा इलेक्शन असेल, यानंतर जरांगे पाटलांबद्दल जो काही मराठा समाजाचा पाठिंबा होता त्याच्यात काहीतरी घसरण झालेली असणारा असा एक अंदाज सरकारने बांधलेला असावा आणि नेमकी त्यांची तिथंच फसगत सुरू झाली. मराठे हे राजकीय दृष्ट्या वेगळे परंतु सामाजिक दृष्ट्या ते एक आहेत.
याची ही पोचपावती आहे. आणि म्हणूनच ज्यावेळेस आरक्षणाचा प्रश्न येतो त्यावेळेस समाज एकनिष्ठतेने पूर्णतः एकीने जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा आहे हे आजच्या चित्रातून आपल्याला स्पष्ट होताना दिसतंय. परंतु जसजशी गाड्यांची संख्या वाढत गेली, मराठ्यांची संख्या मुंबईकडे येतानाची वाढत गेली, तस तसा मात्र सरकार या मुद्द्याला गांभीर्यानं घेताना दिसत आहे. फडणवीस याबद्दल फारसं पुढे येऊन काहीतरी बोलत नाहीये, परंतु नक्कीच सरकारची आतून बरीचशी खलबता या बाबतीत सुरू आहे. तर आज या व्हिडिओमधून आपण नेमकं मराठा आरक्षणावर कसल्या प्रकारे तोडगा निघू शकतो या मुद्द्यांविषयीची आपण एक सांगोपांग चर्चा या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> आपलं हे जे आंदोलन सुरू झालेलं आहे तेव्हा कुठे सरकारला जाग आली आणि त्यांनी शिंदे आपली जी मराठा आरक्षण उपसमिती आहे तिच्यात जरा खांदेपालट केली, चंद्रकांत पाटलांचं अध्यक्षपद काढलं आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या खांद्यावर आता उपसमितीची जबाबदारी दिलेली आहे. अगदी पोळ्याच्या दिवशी बैलांची खांदेपालट करावी तशी या मंत्र्यांची खांदेपालट केली. अशा पद्धतीचा टोमणा देखील जरांगे पाटलांनी या उपसमितीच्या बाबतीत लगावला. तर मित्रांनो, उपसमितीला जरांगे पाटील ज्यावेळेस मोर्चाला निघाले तेव्हा कुठेतरी जाग आली आणि त्यांनी शिंदे समितीला अजून मुदतवाढ दिली. आज घडीला शासनाचे शिंदे समितीला मुदतवाढ आणि वंशावळ समितीला मुदतवाढ 30 जून 2026 पर्यंत वंशावळ समितीला मुदतवाढ दिलेली आहे. हे दोन जर निर्णय जर सोडले तर अजून तरी शासनाचं कुठलंही शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला आतापर्यंत तरी गेलेलं नाहीये. तर मित्रांनो, आता यामधून नेमका पर्याय काय निघू शकतो आणि हा मोर्चा का निघाला? तर मित्रांनो, शासनाने पूर्वी 2018 साली ESBC आरक्षण दिलं होतं, परंतु इंदिरा साहनी निकालाचा हवाला देत या ठिकाणी शासनाने ESBC आरक्षण आपलं रद्द ठरवलं. त्यानंतर तशाच पद्धतीचं 50% वरचं SEBC आरक्षण फडणवीसांनी मराठा समाजाला देऊ केलं, एकनाथ शिंदेच्या काळात ते देऊ केलं. तर ज्याप्रमाणे मागचं आरक्षण आपलं गेलं त्याचप्रमाणे हेही आरक्षण जाईल, कारण हे 50% वरचं आहे अशी एक मराठा समाजाला भीती आहे आणि ती भीती साहजिकच आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने 50% मर्यादा आपल्याला घालून दिलेली आहे. इंदिरा साहनी प्रकरणापासून त्याचं पालनही होत आहे. आज परिस्थिती बदललेली जरी असली तरी 50% सामाजिक व शैक्षणिक आरक्षण आणि 10% EWS आरक्षण अशी आरक्षणाची जी मर्यादा आहे ती केंद्र शासनाने ठरवून दिलेली आहे.
तर हे जे SEBC आरक्षण आहे हे कोर्टात कुठेही टिकणार नाही, ही मराठ्यांना भीती आहे आणि म्हणूनच आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण हा एक पर्याय मराठ्यांसमोर आहे आणि म्हणूनच या मागणीला घेऊनच जरांगे पाटलांनी आजचं हे उपोषण सुरू केलेलं आहे, हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. परंतु आता हे आरक्षण SEBCचं जे आरक्षण आहे हे टिकणार नाही, मग दुसरा पर्याय काय? तर शासनाने मागच्या वाशीच्या मोर्चाच्या वेळी सगळे सोयरेची अंमलबजावणी करण्याबाबत शब्द दिला होता. पण मित्रांनो, खरंच सगळे सोयरे बद्दलचा जो GR जो आहे तो कोर्टात टिकेल का? तर मित्रांनो, सगळे सोयरेचा GR हा आपल्याकडे टिकणं थोडंसं अवघड आहे, कारण वडिलाकडच्या वंशावळीनुसार आपल्याला आरक्षण मिळतं, आईकडच्या वंशावळीनुसार आपल्याला आरक्षण मिळत नाही. म्हणून जर आईकडे जर कोणी जर कुणबी जर असेल नाही, आपण जर मराठा जर असू तर आपल्याला ते आरक्षण मिळेलच असं नाही. किंवा आज जरी शासनाने त्या प्रकारचा शासन निर्णय जरी काढला तरी कदाचित उद्या त्याला कोर्टात आव्हान दिल्या जाईल आणि त्याला त्या निर्णयाबद्दल देखील एक साशंकता आहे की तिथेही आपलं आरक्षण या सगळ्या सोयरेच्या माध्यमातून टिकेल की नाही सांगता येत नाही. त्यानंतर शासनाकडे अजून एक पर्याय आहे, तो म्हणजे ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवणं. यासाठी केंद्रालाही घटना दुरुस्ती करावी लागेल आणि ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढवावी लागेल, परंतु सध्याचं केंद्र सरकार ते करेल असं अजिबात दिसत नाही. परंतु राज्य शासन मात्र यामध्ये ओबीसी आरक्षणाची जी टक्केवारी जी आहे, म्हणजे आज 13% जे आहे ते VJ NT SBC मिळून आहे आणि 19% ओबीसींना आहे, म्हणजे 32% आरक्षण ओबीसींना महाराष्ट्रात लागू आहे. तर हे 10% त्याच्यात मिसळवायचं, 42% ओबीसीची मर्यादा वाढवायची आणि मराठा समाजाचा समावेश त्या 19% मध्ये करून या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिल्या जाऊ शकतं. परंतु तशी तरी सध्या तरी सुतराम शक्यता दिसत नाही. उलट त्यापेक्षा ओबीसींची आंदोलनं कसे वाढतील यासाठी सरकार रसद पुरवेल का याबद्दल सुद्धा शंका निर्माण होते. कारण सरकारला कुठलंही सरकार असो, मग ते महाविकास आघाडी असो की महायुती असो, त्यांना मराठ्यांना आरक्षण ओबीसीतून द्यायचं नाही आणि ओबीसीचं काढून घ्यायचं नाही असं हे प्रत्येक सरकारचं ठरलेलं आहे आणि त्याचा बळी आजपर्यंत मराठा समाज हा ठरत आलेला आहे. त्यानंतर मराठवाड्याला वेगळं आरक्षण दिलं जाऊ शकतं का? अगदी आपण बघतोय की जी सगळ्यात पहिली जी मागणी होती, जरांगे पाटलांनी आंदोलन उभा केलं त्यावेळेस, त्याही आधी मराठवाडा विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी ही मागणी लावून धरली होती की मराठवाड्याला स्वतंत्र कुणबी आरक्षण देण्यात यावं, सरसकट कुणबी दाखले देण्यात यावे. जरांगे पाटलांचंही आंदोलन सुरुवात झालं त्यावेळेस देखील जरांगे पाटलांची हीच मागणी होती की मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी दाखले मिळावेत, सरसकट आरक्षण मिळावं. परंतु त्याबद्दल गायकवाड, न्यायमूर्ती गायकवाड जे असतील त्यांनी सकारात्मकताही दर्शवली होती, कारण मराठवाड्याला मराठा आरक्षण देणं शक्य आहे, कारण मराठवाड्यातील मराठा जो आहे तो अतिमागास आहे. त्याचबरोबर संविधानिक तरतूद देखील मराठवाड्यासाठी करण्यात आलेली आहे. त्या अंतर्गत कलम 371 अंतर्गत मराठवाड्याला या स्वतंत्र विशेष सुविधा देण्याची तरतूद संविधानात आहे. म्हणजे या संविधानिक तरतुदीच्या जोरावर मराठवाड्यातील मराठ्यांना वेगळं आरक्षण मिळणं शक्य आहे. तर मित्रांनो, नेमकं जरी सरकार तयार जर झालं की आम्ही सध्या तरी मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण द्यायला तयार आहोत, परंतु ही मागणी जरांगे पाटील मान्य करतील का, तर याबद्दलही आपल्याकडे उत्तर नाही. या प्रश्नाचं उत्तर स्वतः जरांगे पाटीलच देऊ शकतील. जर आज 12 जिल्हे जवळपास मराठा आरक्षणापासून म्हणजे ओबीसी आरक्षणापासून वंचित आहे. मराठवाड्यातील 8 जिल्हे आणि सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर असे 12 जिल्हे. इतर विभागात जर बघितलं आपण तर खानदेश आणि विदर्भामध्ये पूर्णतः कुणबी आहेत. त्यानंतर कोकणातही कुणबी समाजाचं प्रमाण आहे. पश्चिम महाराष्ट्रातही बऱ्यापैकी नोंदी सापडलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचंही आरक्षणाचं जो प्रश्न आहे तो बऱ्यापैकी निकाली निघालेला आपल्याला दिसून येतो. त्याच पद्धतीने मात्र मराठवाड्यातील मराठा मात्र याच्यापासून वंचित आहे आणि इथल्या ज्या नोंदी आहे ते सापडण्याचं प्रमाण देखील अत्यल्प आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा समाजाला आरक्षण मिळणं जवळपास अशक्य आहे सध्याच्या धोरणानुसार. परंतु कलम 371 ची बाब पुढे करून राज्य सरकार मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण देऊ शकतं आणि हे न्यायालयात देखील टिकणार. त्यानंतर गॅझेटचा प्रश्न या ठिकाणी जरांगे पाटील नेहमी उच्चारताय. तर गॅझेटमध्ये काय दाखवलेलं आहे की पूर्वी आता जो मराठा समाज जो गणला जातोय तोच मराठा समाज पूर्वी कुणबी म्हणून गणला जायचा, नंतर त्याला मराठा हा शब्द लागू झाला. परंतु आज जरी गॅझेट जर लागू जरी केलं तरी गॅझेटमध्ये जी नोंद आहे ती सार्वजनिक नोंद आहे. मराठवाड्याला वेगळं आरक्षण मिळू शकतं, परंतु त्याचप्रमाणे मुंबई आणि साताऱ्याला वेगळं आरक्षण मिळणार नाही, कारण त्याला कलम 371 लागू नाही. तेवढं जे हा जो प्रश्न आहे तो फक्त मराठवाड्यापुरता सुटू शकतो. आणि गॅझेटचं जर म्हणत जर असेल तर गॅझेटमध्ये या सार्वजनिक नोंदी आहे आणि आपल्याला जे आरक्षण जे मिळतं त्यासाठी आपली वैयक्तिक नोंद असणं आवश्यक आहे, वैयक्तिक जातीची नोंद असणं आवश्यक आहे, ती आपल्याकडे नसणार. आणि त्या आधारे देखील कोर्टात आव्हान दिल्यानंतर आपला हा गॅझेटवरचा जो आरक्षणाचा जो प्रश्न आहे, गॅझेट लागू जर झालं तर आपल्याला आरक्षण मिळेल, तर हा मुद्दा देखील कोर्टात चॅलेंज केला जाऊ शकतो. म्हणजेच गॅझेट सुद्धा मराठा आरक्षणावर एक टांगती तलवारच असणार आहे. मग <coughs> त्यानंतर आता जे राज्य मागासवर्ग आयोगाने आपल्याला ठरवलेलं आहे मागास म्हणून, तर मित्रांनो सध्याच्या ओबीसी मध्ये आपल्याला कुणबी म्हणून आपल्याला मान्यता देणं आणि मराठा म्हणून मान्यता देणं असे दोन विवाद आहे. तर मित्रांनो राज्यातील काही मराठ्यांचं असंही म्हणणं आहे की आम्ही स्वतःला कुणबी म्हणून घ्यायला तयार नाही. त्यामागे काही सामाजिक कारणं आहेत, ती तुम्ही स्वतः वाचून घेऊ शकता. अनेक जुन्या पुस्तकांमध्ये कोकणात वगैरे कुणबी शब्दाला म्हणजे कुणबीला जरा वेगळ्या अर्थाने बघितलं जातं, त्याबद्दल मी या व्हिडिओमध्ये काही सांगणार नाही. परंतु म्हणजे कुणबी आणि मराठा यामध्ये थोडं सामाजिक अंतर दाखवलं जातं. तर त्यामुळे काही जे मराठे आहेत ते स्वतःला कुणबी म्हणून घ्यायला तयार नाही. आणि जरांगे पाटलांची एक मागणी आहे की आम्हाला कुणबी म्हणून मान्यता द्या. जो 2018चा राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल होता, गायकवाड आयोगाचा अहवाल, तर त्यामध्ये जो निष्कर्ष काढलेला आहे त्या आधारे मराठा व कुणबी एकच आहेत हे दाखवले गेलेलं आहे. म्हणजे आणि त्याला तो जो अहवाल आहे तो शासनाने स्वीकारला, परंतु सर्वोच्च न्यायालयाने तो <coughs> सर्वोच्च न्यायालयाने तो नाकारलेला आहे. परंतु सर्वांची ही धारणा आहेच की मराठा व कुणबी एकच आहेत. परंतु आज आपण आरक्षणात जाताना आपल्याला फायदा नेमका कुठून होणार, मराठा म्हणून की कुणबी म्हणून? तर मित्रांनो ओबीसी आरक्षणात आतापर्यंत जेवढ्या जाती घातल्या गेल्या त्यामध्ये कुठल्याही जातीला कुठलाही अहवाल नाही. केवळ राज्य मागासवर्ग आयोगाचं एक दोन पानाची शिफारस देऊन आणि ही ही जात अमुक अमुक जात ओबीसी आरक्षणात घालण्यात येत आहे आणि त्याला शासनाने मान्यता दिलेली आहे. आतापर्यंत सर्व जातींचा असंच झालं. परंतु मराठा ही जात अशी आहे, 2001च्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या कायद्यानुसार मराठा जातीचं अनेकदा सर्वेक्षण केलं गेलं. गायकवाड आयोग असेल किंवा आताचा शुक्रे आयोग असेल, या आयोगानुसार मराठा समाजाचं सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध झालेलं आहे. आणि ओबीसी जो आज ओबीसीचा जो विरोध होतोय, ओबीसीचा नाही होते विरोध, सामान्य जनतेला कोणालाही काही देणं घेणं नाही. गाव पातळीवर मराठे, ओबीसी, SC, ST सगळे गुन्ह्या गोविंदाने नांदतायत. फक्त हे राजकारणी आणि समाजाच्या जीवावर ज्यांना फॉर्च्युनरमध्ये फिरायचंय असे लोक जे काही विरोध करतायत, तर त्या दृष्टीने जर पाहिलं तर ओबीसी ही कुठल्याही जातीची मक्तेदारी नाही, हे आधी त्या नेत्यांनी समजून घेतलं पाहिजे. जो सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरेल तो ओबीसी साठी पात्र असतो. <coughs> आणि शुक्रे आयोगाच्या अहवालानुसार मराठा समाजाचं ते मागासले पण सिद्ध झालेलं आहे, जे की इतर कुठल्याही समाजाचं सिद्ध झालेलं नाही. <coughs> म्हणजेच ओबीसी मध्ये आज केवळ आणि केवळ मराठा समाज पात्र आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाचा थेट ओबीसीत समावेश जरी केला तर कुणबी आणि मराठा वगैरे या वादापासून सुद्धा मराठा समाज दूर राहील. आणि सरकारने मात्र, सरकारला तो अधिकार आहे, त्यासाठी मात्र सरळ सरळ शासन निर्णय घेऊ शकत नाही. राज्य मागास वर्ग आयोगाने अहवाल दिलेला आहे, शुक्रे आयोगाच्या माध्यमातून मागासले पण सिद्ध झालेलं आहे. आणि या राज्य मागास वर्ग आयोगाने राज्य सरकारला शिफारस करणं गरजेची आहे की मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास असल्यामुळे या समाजाचा ओबीसी समाजात समावेश करण्यात यावा आणि राज्य मागास वर्ग आयोगाची शिफारस ही राज्य शासनावर बंधनकारक असते, तेव्हा कुठे मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश होईल. तर या मार्गाने आपल्याला ओबीसी मध्ये जाता येईल. एकतर मराठवाड्याचा आपला प्रश्न सोडून घेणे किंवा मराठा जात आपण ओबीसी मध्ये टाकणे. आज जर मराठा आणि कुणबी म्हणून, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे अशी मान्यता जरी सरकारने जर दिली, उद्या ओबीसी आरक्षणात जर चॅलेंजर झालं तर कुणबी समाजाचं याच्या आधी तरी कुठं मागासले पण सिद्ध झालेलं इतर जातींसारखंच, मग कुणबी सोबत मराठ्यांनाही गरज जावं लागेल. मग एकतर मराठवाड्याला स्वतंत्र आरक्षण द्या किंवा मराठा ओबीसी आरक्षण, मराठ्यांना जर ओबीसीतून आरक्षण जर दिलं, कुणबी म्हणून जरी आरक्षण जर दिलं तर आरक्षणाचा तिढा हा सुटू शकतो, पण त्याच्या विरोधात जाणारे हे काही ओबीसीच असतील. मग कुणबी जर चॅलेंजर केले म्हणजे हे या ओबीसींना देखील बाकी ओबीसींना कुणबींबद्दलही फार सख्य अशातला भाग नाही, कारण त्या ठिकाणी आपलं राजकीय अस्तित्व कुणबी समाजाने सिद्ध केलेलं आहे. हा जो लढा आहे तो सामाजिक शैक्षणिक नोकऱ्यातलं प्रमाण जे आहे शिक्षणातलं आणि नोकऱ्यातलं त्यावरून नाही, तर ही भांडणं केवळ आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात येतं की काय यावरून हा मराठा ओबीसी वाद पेटलेला आहे.
आणि मराठा समाजाने आपलं मागासलेपण सिद्ध केलेलं असल्यामुळे राज्य मागास वर्ग आयोगाने तशी शिफारस राज्य शासनाला करावी आणि राज्य सरकारने ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करावा, हा एकच मार्ग या ठिकाणी दिसून येतो. मित्रांनो, हे आहेत आपल्या मराठा आरक्षणासमोरील पर्याय. आतापर्यंत काय काय झालं, काय काय नाही झालं, त्याबद्दलचे पर्याय कोणते, त्याबद्दल जे मिळाले ते आरक्षण का टिकू शकत नाही, सरकार जे पर्याय सुचवतंय त्यामध्ये तथ्य आहे का, याविषयीचा एक थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहिला असेलच, परंतु याबद्दलचं ज्ञान आपल्या इतर बांधवांनाही मिळणं गरजेचं आहे. ही जी माहिती आहे ही आपल्या इतर बांधवांनाही मिळावी या दृष्टीने हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मराठा आरक्षणाविषयीची जी जी काही अपडेट जी असेल किंवा ज्या काही सामाजिक योजना असतात, या ठिकाणी कुठल्याही एका जातीला धरून हे चॅनल सुरू करण्यात आलेलं नाही. प्रत्येक समाजाच्या योजना या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक समाजापर्यंत पोहोचवल्या जातात, परंतु या ठिकाणी फॅक्ट मांडल्या जातील, वास्तव मांडल्या जाईल, संविधानिक दृष्ट्या जे जे शक्य आहे तेच इथं मांडल्या जाईल. मित्रांनो, यात कुठलाही जातीवाद नाही. जर तुम्हाला जर तसं जर काही जर वाटत जर असेल आणि किंवा मराठा आरक्षणाविषयीचे अजून काय काय पर्याय असू शकतात, तर याविषयीची जर तुमच्याकडे जर माहिती जर असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा मराठा आरक्षण असो की सामाजिक योजना असो, असे विविध सामाजिक प्रश्न घेऊन Sarthi Knowledge Hubच्या माध्यमातून तुम्हाला भेटतच राहू. धन्यवाद.